Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
स्वच्छ भारत सोलापूर मिशन अंतर्गत महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून दोन ऑक्टोबर हा दिवस स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यास अनुसरून स्वच्छता ही सेवा मोहीम सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत ग्रामपंचायतींनी प्रभावीपणे राबवावी असे आवाहन Solapur Jilha Parishad चे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केले आहे. यावर्षीच्या स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीससाठी स्वच्छोत्सव ही थीम निश्चित केली आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये दोन ऑक्टोबरपर्यंत विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. सतरा सप्टेंबर रोजी स्वच्छता ही सेवा मोहिमेचा शुभारंभ तालुका स्तर व गाव स्तरावर परिसर स्वच्छतेचा उपक्रम राबवून करण्यात येणार आहे. स्वच्छता लक्ष युनिट अस्वच्छ ठिकाणांची निवड करून सदर ठिकाणांचे मॅपिंग करून त्या ठिकाणची साफसफाई करण्यात येणार आहे. जास्त लोकसंख्या असलेल्या ठिकाणांची परिसर स्वच्छता करण्यात येणार आहे. सफाई मित्रासाठी एक खिडकी योजना राबवली जाणार असून यामध्ये सर्व योजनांच्या अनुषंगाने पात्र लाभार्थ्यांसाठी मोहीम राबवण्यात येणार आहे. सर्व सफाई मित्रांनी सर्व सफाई मित्रांची आरोग्य तपासणीसाठी आरोग्य कॅम्पचे आयोजन करून आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. पर्यावरणपूरक व शून्य कचरा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. स्वच्छ सुजल गाव, कचऱ्यापासून कलाकृत, स्वच्छ स्ट्रीट, प्लास्टिक संकलन केंद्र उभारणी आदी जनजागृती करण्यात येणार आहे. या महास्वच्छता उपक्रमांतर्गत पंचवीस सप्टेंबर रोजी देशव्यापी श्रमदान आयोजित करण्यात येणार असून या उपक्रमात जिल्ह्यातील सर्व गाव स्तरावरील सर्व घटकांना सहभागी करून मोठ्या स्वरूपाचा उपक्रम राबवण्यात येणार आहे. मॉडेल गाव आणि स्वच्छ सुजल गाव विशेष ग्रामसभेद्वारे घोषित करता येईल. या विशेष ग्रामसभा दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत कधीही आयोजित करता येणार आहे. याद्वारे मोहीम कालावधीत जास्तीत जास्त गावे हागणदारी मुक्त, अधिक मॉडेल गाव आणि स्वच्छ सुजल गाव हर घर जल म्हणून घोषित करण्यात येणार असल्याचे जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक अमोल जाधव यांनी सांगितले.